Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा जो टॉपिक आहे तो आहे मेकअप सायन्स आणि मलाही खूप गरजेचं होतं आणि मलाही याच्याबद्दल खूप काही वाचायचं होतं. सो फायनली मला एक इम्पॉर्टंट माहिती मिळाली, जे मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. मेकअपमुळे त्वचेचे कोणतेही नुकसान नको आहे, म्हणून या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आपला लूक वाढवण्यासाठी आपण अनेक पद्धतीची मदत घेतो, ज्यात मेकअप खूप महत्त्वाची भूमिका बजावते. आपला लूक वाढवण्यासाठी आपण अनेक पद्धतीची मदत घेतो आणि आपण बऱ्याच काही प्रोडक्ट्स यूज करत असतो, है ना? सो पण दररोज मेकअप केल्याने त्याची त्वचा खराब होते आणि होईल असे अनेकांचे मत आहे. मेकअपच्या वापरामुळे मुरूम आणि त्वचेचे नुकसान होण्याची समस्या उद्भवू शकते, परंतु तसे नाही. जेव्हा आपण मेकअप वापरताना काही महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेत नाही तेव्हा असे होते. या चुकांकडे लक्ष न दिल्याने त्वचेचे खूप नुकसान होऊ शकते. मेकअप करताना केलेल्या या चुका महत्त्वाच्या त्वचेला हानी पोहोचवू शकतात. मेकअप चुकीच्या पद्धतीने लावल्यास, चुकीचा प्रोडक्ट वापरल्यास किंवा चुकीच्या पद्धतीने साफ केल्यास समस्या उद्भवत असतात. मेकअप वापरताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत आपण हे जाणून घेणार आहोत. मेकअप लावताना सर्वात मोठी चूक म्हणजे आपण काय करतो, थेट आपल्या त्वचेवर मेकअप लावणे. कोरड्या त्वचेवर मेकअप लावल्याने त्वचेची जळजळ होऊ शकते, ज्यामुळे त्वचा खराब होऊ शकते. याशिवाय कोरड्या त्वचेवर मेकअपही नीट लावता येत नाही आणि केकी लूक देतो. त्यामुळे मेकअप करण्यापूर्वी नेहमी त्वचेला मॉइश्चराईज करा आणि प्रायमर वापरा. तसेच जर दिवसा असेल तर आपली सनस्क्रीन लावायला विसरू नका. मेकअप लावण्यासाठी आपण ब्युटी ब्लेंडर, मेकअप ब्रश इत्यादींचा वापर करतो, पण जर ते स्वच्छ नसतील तर त्यांच्या माध्यमातून त्वचेवर बॅक्टेरिया लावण्यात येतात, ज्यामुळे मुरुमाच्या समस्या उद्भवू शकतात. आणि त्यामुळे आठवड्यातून एकदा प्रत्येक वापर आणि इतर ब्रशनंतर ब्युटी ब्लेंडर नीट स्वच्छ करा. हाय कव्हरेज फाउंडेशन आपली त्वचा पूर्णपणे निर्दोष दिसण्यात मदत करते, ज्यामुळे आपल्याला दररोज त्याचा वापर करण्याचा मोह होऊ शकतो. परंतु या कारणास्तव आपल्या त्वचेचे गंभीर नुकसान होऊ शकते. त्याचा दैनंदिन वापर आणि वारंवार टचअप त्वचेची छिद्र बंद करू शकतात. त्यामुळे दैनंदिन वापरासाठी हलके BB किंवा CC cream वापरा. याशिवाय दैनंदिन वापरासाठी उत्तम पर्याय म्हणजे टिंटेड सनस्क्रीन. हे आपल्या त्वचेचे संरक्षण करू शकतात, तसेच मोठ्या प्रमाणात कव्हरेज देखील देऊ शकतात. रात्री झोपण्यापूर्वी मेकअप साफ करणं खूप गरजेचं आहे. असे न केल्याने त्वचे कोंडी होऊ शकते आणि म्हणजेच की त्वचेचे छिद्र ब्लॉक होऊ शकतात. त्यामुळे झोपण्यापूर्वी मेकअप नेहमी नीट स्वच्छ करा.
मेकअप केल्यानंतर काढून टाकणे तितकेच महत्त्वाचे आहे. अनेकदा लोक मेकअप साफ करण्यासाठी मेकअप वाईप्सचा वापर करतात. यामुळे मेकअप स्वच्छ होत नाही आणि शिवाय ते त्वचा आणि पर्यावरण दोन्हीसाठी हानिकारक ठरू शकते. मेकअप वाईप्सच्या वापरामुळे त्वचा कोरडी होऊ शकते, त्वचेची जळजळ आणि मुरुमांच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मेकअप काढण्यासाठी क्लिन्झिंग बामचा वापर करायचा असतो. वरील सर्व बाबी ABP माझा केवळ माहिती या वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून ABP माझा कोणताही दावा करत नाही. मी फक्त आणि फक्त मला ही माहिती आवडली म्हणून मी तुमच्यासमोर फक्त वाचून दाखवत आहे. पण ॲक्च्युली मी बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन मला खूप उपयुक्त ठरतात. होप सो तुम्हाला कळलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.